हाय हॅलो नमस्कार, प्रणाली कुकिंग रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन रेसिपी. तर आता असं हे चिकन धुवून घ्यायचं आहे स्वच्छ पाण्याने. त्यानंतर इथे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता त्यानंतर याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि हळद घालून घ्यायचं आहे. आणि परत एक दोन मिनटं कांदा परतवून घ्यायचा. आता त्यानंतर याच्यामध्ये मी आलं आणि लसणाची पेस्ट घातलेली आहे. कांदा आता भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण धुतलेलं जे चिकन होतं ते चिकन घालून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित एक पाच मिनटं परतून घ्यायचं आहे ते. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मोठं मीठ घालायचं आहे आणि मिठाच्या पाण्यात हे चिकन एक पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता शिजवून घेतल्यानंतर आपण जे गरम पाणी करतो ते गरम पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आता मी इथे घेतलेलं आहे कांदा, मिरची, आलं लसूण पेस्ट, खोबरे, तीळ, खडा मसाला आणि जिरे. आता हा पूर्ण मसाला थोडासा भाजून घ्यायचा आहे. खोबरे, जिरे, तीळ हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. आता याला मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण चिकन फोडणी घालायचं आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आता आपण लांबडा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आता भाजून घ्यायचा. त्यानंतर आता याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचं आहे, मोहरी घालायची आहे आणि हळद घालायची आहे.
कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर आपण जे आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट केली होती ती पेस्ट याच्यामध्ये घालायची आहे आणि पाच मिनटं त्याच्यामध्ये ते शिजवून घ्यायचं आहे. आता आपण इथे खडा मसाला घालणार आहोत. दोन काळं मिरी घेतलेले आहे, लवंग घेतलेला आहे, दालचिनी आणि बदाम फूल. आता याच्यामध्ये आपण खोबरे, तीळ आणि जिरे याची पेस्ट घालून घ्यायची आहे. मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. हे आपण जसं एक पाच ते दहा मिनटं ठेवल्यानंतर याच्यावर तेलाचा कट येतो. आता याच्यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. आणि हे एक दहा मिनटं कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही दहा मिनटं शिजवल्यानंतर याच्यावर मस्तपैकी तेलाचा कट येतो. याच्यामध्ये मी एक तमालपत्र घातलेली आहे. मसाला तेलात परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये चिकनचा जो एव्हरेस्ट चिकन मसाला मिळतो तो मी इथे वापरलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. आणि अजून एक पाच मिनटं शिजत ठेवायचा हा मसाला. तुम्ही बघू शकता किती छान तरी आलेली आहे याला. आता हाच मसाला मी आपण जे मगाशी चिकन शिजवलेलं पाणी होतं त्याच्यामध्ये घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपण शिजवलेले चिकन घालून घ्यायचे आणि परत कमी गॅसवर हे चिकन एक पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
आता याच्यावर कोथिंबीर घालायची आहे. तयार आहे चिकनचं सुक्कं आणि चिकनचा रस्सासुद्धा तयार आहे. रस्स्याला एक दहा मिनटं उकळी येऊ द्यायची आहे. आता कोथिंबीर घातलेली आहे. तयार आहे चिकनचा रस्सा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तयार आहे चिकन रस्सा आणि सुक्कं.